भारत-पाकिस्तानच्या युद्धात पाकिस्तानला मदत करणाऱ्या तुर्किस्तानची आता अर्थव्यवस्था धोक्यात. आधीच सलाईनवर असलेल्या तुर्किस्तानची अर्थव्यवस्था आता भीक मागण्याच्या उंबरठ्यावर आली आहे. भारत-पाकिस्तान हवाई युद्धात पाकिस्तानला साथ देणाऱ्या तुर्कीवर भारतीयांनी पर्यटन बहिष्कार, कंपन्यांवर बहिष्कार टाकण्यास सुरुवात केली आहे. तुर्कीवर आधीच आर्थिक संकट आहे, त्यात भारतामुळे आणखी वाढ होण्याची शक्यता असून असे झाले तर पहिल्या तिमाहीत तुर्कीची आर्थिक वाढ ही दोन पॉईंट तीन टक्के राहण्याचा अंदाज रॉयटर्सने व्यक्त केला आहे. भारतीयांच्या ऑपरेशन तुर्की बायकॉटमुळे तुर्कीची अर्थव्यवस्था पाकिस्तानसारखीच रसातळाला जाणार आहे. यामुळे तेथील राजकीय स्थिती देखील बिघडत चालली आहे. भारताने तुर्कीला मदत केली नाही तर तुर्कीही पाकिस्तानसारखाच दिवाळखोर घोषित होणार आहे. भारताने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तुर्कीमधून तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर अब्ज डॉलरच्या वस्तू आयात केल्या होत्या. दोन पॉईंट तीन अब्ज डॉलरचा जहाज बांधणी करार केला होता. आता तो करार देखील रद्द केला आहे. विमानतळावर सेवा पुरविणाऱ्या सेलेबी एव्हिएशनसारख्या तुर्की कंपन्यांच्या जागी आता स्वदेशी किंवा इतर देशांच्या कंपन्या येऊ शकतात. याचा परिणाम तुर्कीवर येत्या काही वर्षात दिसणार आहे. त्यामुळे तुर्कीची अर्थव्यवस्था ढासळत चालली आहे. तुर्कीसोबतचे शैक्षणिक संबंध देखील बिघडत चालले आहेत. नेहरू आणि जामिया विद्यापीठाचे तुर्की संस्थांसोबत सहकार्य आहे, ते देखील धोक्यात आले आहेत. एकंदरीत सार्वजनिक दबावामुळे राजनैतिक संबंध बिघडू लागले आहेत. फळांवर आधीच भारताने बहिष्कार टाकला आहे. येणाऱ्या काळामध्ये तुर्कीचे अर्थव्यवस्था ढासळून भीक मागायच्या उंबरठ्यावर तुर्की दिसत आहे.